शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 12 ऑगस्ट 2025, वार मंगळवार. आजचा लागण म्हशींचा बाजार मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. मित्रांनो, बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत, चांगला बाजार भरलेला आहे. तर बघूया, आता सुरुवात करूया आपण. किती महिन्याची लागण दादा?
7.
7 महिन्याची लागण आहे का? बरं, काय किंमत सांगायला?
21.
1,20,000. मागितली कोणी सकाळपासून? नाही का? आता चालू आले म्हणजे तुम्ही.
चालू एरंडो.
बरं, एरंडोलचे आहेत का? बघा मित्रांनो, 21. काय व्यवहारामध्ये कमी जास्त करणार?
देऊन देऊ 1 लाख.
असं आहे का? 1 लाखापर्यंत देऊन देणार. तर फोन नंबर सांगा भाऊ तुमचा.
7666587273.
76 67
7666 587273.
66 58 72 73. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर नक्की त्यांना संपर्क तुम्ही करू शकता. बघू शकता आपण चॅनलच्या माध्यमातून म्हैस चांगली, म्हशीची क्वालिटी चांगली आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क आपण करू शकता. किती महिन्याची लागण आहे?
आई 4 महिन्याची आहे.
4 महिन्याची लागण आहे का? बरं, सांगायला काय किंमत तिची?
सांगा ना त्याला 85 सांगा ना.
सांगायला 85,000.
हा, काय पाहिजे कमी जास्त झालं.
व्यवहारात काय पण होऊ शकतं, कमी जास्त होऊ शकतं. बरं, बघू शकता मित्रांनो, म्हैस चांगली, क्वालिटी चांगली, छान आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर देणार आहे आणि त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. हो, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
लिहा 16 नंबर गाला 901189 1117.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर नक्की त्यांना संपर्क करू शकता. म्हैसीची क्वालिटी आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, चांगली क्वालिटी चांगली आणि तुम्हाला चेकअप पण करून देतील ते. त्यानंतर तुम्ही ती म्हैस इथून खरेदी करू शकता. 9 महिन्याची. बरं, काय किंमत सांगायला? किंमत किती? किंमत 90,000. बरं मित्रांनो, 90,000 आहे, पण बघू शकता. ही पण आहे. हो हो, मागताय मित्रांनो, दोन म्हशी आणलेले आहेत त्यांनी. ही किती महिन्याची लागण आहे?
ही 5 महिन्याची.
ही 5 महिन्याची, 5.5 महिन्याची. काय किंमत हिची सांगायला?
हिचे 70,000.
हां, 70,000 रुपये. बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
9881 53 73 99.
9881 53 73 99. तर मित्रांनो, दोघं म्हशींपैकी कुठली म्हैस आवडत असेल, नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता आपण. म्हशीची क्वालिटी चांगली, म्हैस आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत, लागण म्हशी 4 महिन्याच्या, 9 महिन्याच्या, 5 महिन्याच्या अशा म्हशी आलेल्या आहेत. जर तुम्हाला लागण म्हशी खरेदी करायची असेल तर हा बाजार मंगळवारच्या दिवशी भरतो मित्रांनो. दर मंगळवारी तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता.
किती महिन्याची लागण आहे हो भाऊ? दादा, 4 महिन्याची, 6 महिन्याची.
6 महिने. 6 महिने.
बरं, काय किंमत सांगायला?
1.10.
1,10,000 रुपये. बरं, कमी जास्त होऊन जाणार. फोन नंबर सांगा.
99 23 17 28 0.
99 23 17 28 0.
28 0.
तर मित्रांनो, बघू शकता आपण, म्हशीची क्वालिटी चांगली. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. अजून आहेत का तुमच्याकडे म्हशी काही? एकच आहे?
नाही, एकच आणली आहे घरी.
बरं, घरी आहेत का? जर कोणी आडे दिवशी फोन केला तर त्यांना खरेदी करून देणार तुम्ही घरून? किती आहेत घरी आता?
आता 7-8 आहे.
7-8 आहेत का? राहणार तुम्ही कुठले?
एरंडोलचे.
एरंडोलचे आहेत का? बरं, तर मित्रांनो, बघू शकता, एरंडोलचे आहेत. जळगाव जिल्हा म्हणा किंवा एरंडोलचं तालुका, एरंडोल जवळ जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता मित्रांनो. प्रशांत भाऊ, किती महिन्याची लागण आहे?
7 महिन्याची.
7 महिन्याची लागण आहे का? बरं, शेतकऱ्याला चेकअप करून देता का तुम्ही?
हा, चेकअप करून द्या शेतकऱ्याला.
असं आहे का?
हा,
म्हणजे चेकअप करून तुम्ही घेऊन जा, गॅरंटीचा माल असतो आपल्याकडे.
गॅरंटी चालू आपली, गॅरंटी चालू.
घरी पण असतं आपल्याकडे, नेहमी गाडी उतरते का?
घरी बी गाडी उतरते आपल्यावाली, नेहमी गाडी उतरते.
बरं, तुमचा ॲड्रेस काय?
हा, ॲड्रेस करसगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
करसगव्हाण. बरं, तर मित्रांनो, त्यांच्याकडे नेहमी म्हशी असतात, लागण असतात संपूर्ण आणि बाकीच्या तोलावरच्या ताज्या पण असतात.
नाही, ताज्या असतात, ताज्या. हा, ताज्या असतात.
हां, तर मित्रांनो, तुम्हाला कुठली म्हैस खरेदी करायची असेल तर आपण नंबर देणार, त्या नंबरवर संपर्क आपण करू शकता. ही म्हैस बघून घ्या तुम्ही, छान क्वालिटीतली म्हैस आहे, मोठ्या मापाची बघा.
हे पाहुणांचा येडो घ्या, हे यांची जावा नाही डायरेक्ट.
हो हो, घेतला ना त्यांचा व्हिडिओ घेतला.
हा, घेतला का? तेच ना.
काय हिचं सांगायला मग?
90,000.
90,000. बरं, 90,000 किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे.
होऊन जाईल कमी जास्त, होऊन जाईल.
बरोबर. फोन नंबर सांगा तुम्ही तुमचा.
70 30 28 00 85.
70 30 28 00 85.
हां.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल, त्यांच्याकडे कंटिन्यू म्हशी आहेत, लागण पण आहेत आणि ताज्या पण आहेत, तर नक्की त्यांना संपर्क आपण करू शकता मित्रांनो. नमस्कार, एकच आणली का?
राम राम.
किती महिन्याची लागण आहे?
ती 6 महिने.
6 महिन्याची का? काय किंमत सांगायला?
तिचे 90,000.
90,000 का? बरं, 90,000 सांगायला किंमत मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी म्हशी असतात. जर तुम्हाला कुठली म्हैस घ्यायची असेल, लागण म्हशी घरी आहेत ना आता? किती आहेत आता घरी?
घरी ते 6, 5-6 म्हशी.
5-6 म्हशी आहेत ना? बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर 70 नाही 75 70 28 67 नाही 90 67.
75 70 28 67 90 67.
तर मित्रांनो, त्यांच्याकडं नंबर घेतलेला आहे आपण, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. त्यांच्या घरी पण म्हशी असतात किंवा आपण आडे दिवस त्यांना संपर्क केला तर त्यांच्या गावाला जाऊन त्यांच्या गोट्यामध्ये तुम्ही बघू शकता म्हशी. एक नंबर क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या म्हशी असतात मित्रांनो. कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडे फसवणूक होत नाही आणि बरेच शेतकरी त्यांच्याकडून खरेदी करून घेऊन जातात. तुम्हालाही खरेदी करायची असेल त्या नक्की त्यांना संपर्क करू शकता. आपण म्हैस बघू शकता. ही म्हैस काय 90मध्ये काही कमी जास्त होऊन जाणार, मानपान होऊन जाणार. बरं, तर मित्रांनो, आपण बघू शकता म्हशीची क्वालिटी चांगली छान आहे, तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता. खाली आहेत का दोघं? काय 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 भावाने?
तिचे 90,000.
90,000.
तिचे 80.
तिचे 80. राहणार कुठले तुम्ही?
एरंडो.
एरंडोलचे का? बरं, फोन नंबर सांगा.
80 80 47 04 52.
80 80 47 04 52. कमी जास्त करून घेणार का व्यवहारमध्ये?
हो, होऊन जाईल.
दोघं म्हशी खाली आहेत.
हो.
हिची काय 90 सांगितली आणि तिची 80,000.
80.
बघा मित्रांनो, मागून पुढून तुम्हाला.
चॅनल जर आलं ना, 85 लावून घेऊ याचे.
हां. बरं, चॅनलकडून जर आले तर अजून 5-6 हजाराचा मानपान होऊन जाणार आहे.
85.
बघू शकता मित्रांनो, म्हशी क्वालिटी चांगली आहे. खाली म्हशी आहेत दोघं. काय काय लोकांना खाली पण म्हशी लागतात, बाकीचे लागण मागता, बाकीचे तोलावरच्या पण मागता. सर्व प्रकारच्या म्हशी या मार्केटमध्ये असतात मित्रांनो. जाफराबादी, मुर्रा, टोटल तुम्हाला या ठिकाणी म्हशी भेटतील आणि चांगल्या गॅरंटीच्या म्हशी भेटतील मित्रांनो. तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता. या बाजाराला तुम्ही येऊ शकता मंगळवारी. तुम्हाला काही अडचण आल्यास माझा पण नंबर दिलेला असतो, मला पण तुम्ही संपर्क करू शकता.
नाही, असे
बाजाराची माहिती जर लागली असेल, घ्या ना अशी पुढं फिरवा थोडी.
इथं आकडा टाकलेला असतो, 4 महिने, 3 महिने नाही हे दुधाचे आहेत.
बघा, खाली म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. पाडू वारलेलं आहे. किती दूध देत आहे आता?
पुढे वड बाजा. 6 लिटर दूध दिला.
6 लिटर दूध आहे का? बरं, काय किंमत सांगायला याची?
तिचे 65,000 सांगायचे.
65,000 का? किती मध्ये जनली होती ही आता? दुसऱ्यात?
दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये का? बरं, तर मित्रांनो, बघू शकता पाडू वारलेलं आहे. काय किंमत सांगितली तुम्ही?
65,000.
65,000 रुपये. बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार
हा,
हा, कमी जास्त मागे
त्याच्यात.
उद्या यावर मग
पुढे होईल ना.
बरं, फोन नंबर सांगा तुम्ही.
मागे पुढे.
74 99 75 34 21.
74 99 75 34 21. दूध किती सांगितलं?
6 लिटर.
6 लिटर दूध देते. बरं, बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला अशी घरगुती म्हैस लागणार आहे, 6 लिटर दूध देते, पारडू वारलेलं आहे म्हणून तिची किंमत थोडी कमी आहे. अजून व्यवहारात पण कमी जास्त होऊन जाणार आहे.
कमी हा.
हा, होईल होईल होईल.
जर तुम्हाला घ्यायची असेल, खरेदी करायची असेल, दूध धुवायला काही प्रॉब्लेम
पुढे वडायचं नाही.
नाही नाही,
देत नाही ना?
काहीच प्रॉब्लेम, दान ठेवा, गरीब वगैरे.
काही नाही, काही नाही, एकदम सरळ सरळ.
हो का? एकदम गरीब आरामशीर दूध देते का?
एकदम गरीब आहे एकदम.
हां, बरं, बघू शकता मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांच्यावाला
तू बहुत एक.
एकदम गरीब पाडली, दान ठेवा तिला, काही वांधा नाही तिला.
शेतकऱ्याची, जर तुम्हाला खरेदी करायची असेल. बरं, खाण्यापिण्याचं पण काही वांधा नाही, आरामशीर घ्या ना, थोडं पुढे घ्या.
पुढे पुढे वळ. पुढे पुढे.
तर त्यांना त्यांच्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्यांचा नंबर घेतलेला आहे मित्रांनो.
वाघाचा पाडली हो, दान ठेवा, गरीब पाडली एकदम.
छान आहे, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे, बुरा कलरमध्ये बघू शकता आपण.
आर पाठी जाईल भो बुरी माझे.
हो, छान आहे, मस्त आहे, काय प्रॉब्लेम नाही.
<laughs> मग काय?
येतील फोन. ज्यांना पण घ्यायचे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आपण.
हा नंबर दिला आहे त्यांना.